बायकोला म्हणलं, चल तुला पुण्याला शॉपिंगला नेतो आणि तू पुन्हा फिरवून. असं थेट घुसलो कात्रज मध्ये. बायको म्हणले, तुमचं कार्ड द्या की खरेदीला. मी दिला आधार कार्ड तिला आणि म्हणलं, काय खरेदी करायची ती कर. बकासूर म्हणला, शेठ, आज तुम्हाला पुणेकरांच्या फेमस खानावळीत जेवायला नेणार आहे. नाव तर लय झाक आहे, साईनाथ खानावळ, नाद खुळ मराठमोळ. पांढऱ्या टोपीवाल्या वेटरला म्हणलं, एक नाद खुळ ताटान म्हणजे मटण ताट. पुण्यात गेल्यावर हुशारपणाची ऍक्शन मारायची म्हणून मेनू कार्ड वाचत बसलो. बाई, कसलं झणझणीत मटण ताट आहे. मटणाचा पहिला पीस उचलला, इव, एक नंबर क्वालिटी. तरीच मी म्हणलं, अख्ख्या पुण्यात या साईनाथ खानावळीचं नाव कसं काय गाजतंय, तर यांच्या क्वालिटीमुळे होय. एवढ्या मोठ्या पुण्या सिटीत गेलो स्टँडर्ड, पण आपला गावठीपणा काय सुटला नाही. ह्या परातीत रस्सा ओतून काला करून कुस्करून दिला दणका उडवून. मग तुम्हाला जेव्हा यायचं असेल तर ऍड्रेस घ्या, साईनाथ खानावळ, बालाजी नगर, पुणे सातारा रोडवर एच डी एफ सी बँके शेजारी. पुण्यात असली क्वालिटी मी तर पहिल्यांदाच बघितली या. मी तर म्हणेन, मोदीला सांगून एखादा पुरस्कार द्यावा या खानावळीला. आणि अजून एक प्लस पॉइंट म्हणजे इथं फॅमिलीसाठी स्वतंत्र बसायला आहे वरच्या मजल्यावर. ही आहे चिकन ताटची क्वालिटी. कसे तुम्ही गेलता का नाही या खानावळीत? कमेंट.